अख्ख्या महाराष्ट्राला सांगणे, आता पुणे सुद्धा येऊ घातलेल्या दिवसामध्ये पुण्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी एकत्र येतील आणि नंतर मुंबईला एकत्र येतील. खूप काही बोलता येण्यासारखं आहे. तुम्ही सगळ्या लोकांनी शांत चित्तानं माझं मनोगत ऐकून घेतलं, धन्यवाद. भोकर आणि भोकरच्या पंचक्रोशीमधल्या आणि या नांदेड जिल्ह्यामधल्या सगळ्या ओबीसी
संतोषजी आनेराळे, श्रीकांत दरबस्तवार, राजूजी करपे, धानोरकर, कृष्णा वागतकर, सुनीलजी मदनवाड, सुनील चव्हाण, त्याचबरोबर आत्माराम वानोळे या सर्व मान्यवर मंडळींनी भोकर तालुका समन्वय समितीच्या वतीने साहेबांचा आपण सत्कार करावा.
स्टेजच्या बाजूला असलेल्या सर्व मान्यवरांनी कृपा करून ज्यांची नावे घेतली
हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार का हा महाराष्ट्र मराठ्यांचा होणार? यशवंतराव चव्हाण म्हणाले, हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार, 18 पगड जातीचा होणार, बलुतेदारांचा होणार, अलुतेदारांचा होणार, रयतेचा राजा छत्रपती शिवाजीचा होणार. मग आता 2024 आहे, आमदारांची यादी काढा बरं, आमदारांची यादी काढा, खासदारांची यादी काढा, 32 म्हणजे 48 हजारांची यादी काढा. आता कळतंय ना राव, आम्हाला बी कळतंय, आम्हाला बी कळतंय ना. अरे एखादा तर माणूस आमचा दिल्लीच्या संसदेत जाऊ द्या ना. अजून एक उदाहरण सांगतो, विचारपीठाची माफी मागून सांगतो. या महाराष्ट्रामध्ये दोन, पण आमचा खैरे छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमध्ये चंद्रकांत खैरे नावाचा माणूस महाविकास आघाडीचा होता ना, बुरुडाचा माणूस कसा खासदार चालेल तुला? त्या चंद्रकांत खैरेचा का पराभव झाला या महाराष्ट्राला कळलं नाही. तुमचे माणसं टार्गेट होत आहे, तुमचं नेतृत्व संपवलं जात आहे, तुमचे हक्क अधिकार संपवले जात आहेत. कुणाची गुलामी करताय? या लोकांची. बाबासाहेब समजले तुम्हाला? समजले का तुम्हाला? लोकशाही कळाली तुम्हाला? अरे त्या तमिळनाडूमध्ये स्टॅलिन नावाचा मुख्यमंत्री आहे, त्या बिहारमध्ये लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव पुढे येतात. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही पुढे येत नाही. तुम्ही आम्ही जाती जातीमध्ये भांडत बसलो. तुम्ही आम्ही Repeat again and again, again and again. आम्हीच आमदार, आम्हीच खासदार, आम्हीच आमदार, आम्हीच खासदार. पवार साहेब, पवार साहेब, तुम्हाला आम्ही पुरोगामी नेता म्हणतो. तुम्ही उठसूट फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता. तुम्हाला निवडणुकीचं व्याकरण मात्र तुम्ही आत्मसात केलं, पण आमच्या 18 पगड जातींचं, ओबीसीचं, विजयंतीचं अंतःकरण मात्र तुम्हाला समजलं नाही. हे जर आमच्या 18 पगड जातीचं अंतःकरण तुम्हाला समजलं असतं तर या देशाच्या पंतप्रधान पदावर तुम्ही 2-4 वेळा बसला असता. पण नाही पवार साहेब, तुम्ही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, सुप्रियाताई खासदार, परत अजितदादाच्या मंडळी सुनेत्राताई खासदार, पुन्हा रोहितदादा आमदार, अजून आता कोणतरी कोणतरी काय डबुवेंद्र, काय यगुवेंद्र, काय नाव बी येत नाही हो, काय यजुवेंद्र, आठवा का दहावा माणूस आता राजकारणात यायला लागलाय. म्हणजे पवारांचं ते, इकडं मोहित्यांचं ते, तिकडं विख्यांचं.